Geo Marathi, ते धडक ते धडक.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. राष्ट्रवादीचे नेते पंकज दबडे यांनी सदाशिवराव पाटील यांच्यासह वैभव पाटलांवर गंभीर आरोप केलेत. वैभव पाटील यांनी एका मनोरुग्णाची जमीन घेऊन फसवणूक केल्याचा गंभीर आरोप पंकज दबडे यांनी केलाय. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील यांच्यावर आरोप करून पंकज दबडे यांनी खळबळ उडवून दिली आहे. विट्यात पत्रकार परिषद घेऊन पंकज दबडे यांनी हे गंभीर आरोप केलेत.
आज विटा नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. या रणधुमाळीत काही गोष्टी तुमच्यासमोर आणायच्या आहेत मला. लहान असताना आम्ही शाळेत आम्हाला एक गोष्ट माहिती होती, अल्लादीन, जीन, त्याचा चिराग. ह्या विट्यात अशीच घटना आहे. विट्यात राजकारण असंच चालू आहे. विट्यातलं राजकारण, एक अल्लादीन असतोय, तो चिराग घासला की जीन बाहेर पडतो. लोकांचे काम काय त्याची इच्छा असली की लोकांच्या क जीनकडनं काय पाहिजे, जेवण पाहिजे, फिरायला पाहिजे, असं काही गोष्टी करतोय. अशी घटना विट्यात आहे. विट्यात एक चिराग आहे, विटा शहर, त्याचा अल्लादीन वैभव पाटील आणि जीन आहे सदा सदाभाऊ पाटील. ज्यावेळी इलेक्शन लागलं की वैभव पाटील जीन घासतोय, सदाभाऊंना बाहेर काढतोय. सदाभाऊ फिरते ते चार महिने गावती, लोकांची कामं काय सांगा, गोड बोलते ते, वैभव चुकलाय, माफ मागतो, माझ्याकडे बघून सांभाळून घ्या. वैभव पाटील लोकांचं जमीन लिहून घेतोय, घोटाळा करतोय. इलेक्शन झालं की दुसऱ्या रातचंच त्या दिवशीच वैभव वैभव पाटील चिराग घासला की सदाभाऊ गायब. सदाभाऊ परत चार वर्ष आठ महिने लोकांच्या समोर येत नाहीत. लोकांच्या नरड्यावर हा वैभव पाटीलचा फास आहे, हा दिवसेंदिवस आवळत चालला आहे. त्याबद्दल तुम्हाला मी एक घटना सांगणार आहे. माझ्यासमोर एक ही कागदं आहेत.
त्या घटनेतली अशी माहिती आहे की विटा नगरपालिकेच्या हद्दीत भाजपचे नेते वैभवदादा पाटील यांनी एका ओबीसी जो मनोरुग्ण आहे, ज्याला काही कळत नाही, वेड आहे, याची जमीन लिहून घेतल्या आणि त्याला आदर्श कॉलेजवर एक उचल ते डांबून ठेवल्या, नजरकैदेत ठेवल्या, त्याला बाहेर सोडत नाही ती. त्याची दहा ते बारा कोटीची प्रॉपर्टी शून्य रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे नाव करून घेतल्या. वर्ष झालं तो तिथंच कामालाच आहे, त्याला तिथं त्यांनी कामाला ठेवला आहे, स्वच्छता करायची, बांगलाची साफसफाई करायची, त्याची प्रॉपर्टी लिहून घेतल्या, त्याला त्यांनी मोकळा सोडला नाही. असाच एक पाठीमाग आता घोटाळा झाला पुण्यात, असं लोकांच्या पार्थदादा पवारांचा. त्या विषयात आमड या कंपनीने जमीन ती त्यांना माघार दिली, व्यवहार रद्द केला, त्यांचा त्यांचा व्यवहार त्यांनी रद्द केला असं आमच्या का दिसतंय आम्हाला सगळं. या विटा शहरात घडलेली ही घटना आहे. जो ज्या व्यक्तीचं नाव आहे दत्तात्रय हिरू मेटकरी, त्याची जमीन पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर, हे त्याचा दस्ता आहे, पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून घेतल्या. त्या जागी जमिनीची किंमत आहे दहा ते बारा कोटी रुपये आत्ता मार्केट व्हॅल्यू आहे, सरकारी व्हॅल्युएशन एक कोटी सव्वीस लाख रुपये आहे आणि ती जमीन फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर दस्त करून घेतला, लिहून बक्षीपत्र करून घेतलं आहे हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट. त्या दस्ताला वैभव पाटील स्वतः हजर आहेत. असे हे फसवणूक करून घेतल्या. त्या वेड्या माणसाला काहीही कळत नाही. मी पत्रकारांना आवाहन करतो या, तुम्ही त्याची मुलाखत घ्या, त्या व्यक्तीची, जावा कॉलेजवर तिथं आहे बघा, त्याची मुलाखत घ्या. त्याला काहीही बोलता येत नाही, त्याला सांगता येत नाही. तुम्ही त्याला प्रश्न विचारा, हा दस्त ही सही तुझी आहे का? त्याला सही करता येत नाही. एक कोटी सव्वीस लाखाचे सरकारी व्हॅल्युएशनची प्रॉपर्टी पाचशे रुपये स्टॅम्पवर लिहून घेतल्या, शासनाने फसवणूक केली यांनी. त्या माणसाला त्यांनी तिथं बाहेर सो लोकांना जरा लोकांना कळालं बाबा असा घोटाळा झाला आहे, त्यावेळेपासून त्यांनी त्याला तिथं कॉलेजात डांबून ठेवलं आहे. तुम्ही ते जाऊन भेट घ्या, त्याला विचारा बाबा काय चाललं नक्की, तू सही केलीस का? त्या खालचा विषय असा आहे की हा ओबीसी समाजात पुरुष आहे. आता राजकारण चालू आहे, ओबीसी चालू आहे. आता तुम्ही ओबीसी समाजासाठी लोकांची मतं मागताय, मग तुम्ही समाजावर अन्याय करताय का? तुम्ही लोकांना फसवताय का? ओबीसी समाजाची फसवणूक करताय, तुम्हाला फक्त पैसा प्यारा आहे. शहर शहरातली शादी जी लोक आहेत ज्यांना काय कळतंय त्यांच्या तुम्ही जमीन लिहून घेतलेत, पाठीमाग फसवून घेतलेत. वेडा एखादा तुम्ही सोडला पाहिजे ना, हे वेड्याला काहीच कळत नाही, ते जमीन तुम्ही लिहून घेतल्या. त्यानंतर विटा शहरात जे घरकुलची योजना आली ती मी परवा पण सांगितलं, त्या घरकुल योजनेचे जे पैसे आहेत सचिन महापौर तिथं कामाला नगरपालिकेत आहे, त्या विभागात काम करतो या.
सचिन महापौर एखादा माणूस फाईल घेऊन गेला, ती फाईल जमा करून घेते तिथं, तो सांगतो वैभव पाटलाकडे जावा, त्यांनी सांगितलं प्रकरण तुमचं मंजूर होत नाही. तिथं गेलं की त्याचा व्यक्ती त्यांना भेटतो, या व्यक्ती भेटतो, त्याचं काम होतं या. ज्यावेळी त्याचा चेकचं पैसे जमा होते त्या खात्यावर, त्यावेळी वैभव पाटील दोन माणसं पाठवतो त्याकडं, व्यक्तीकडे द्या, मी ह्याचं काम केलं या, मला पंचवीस हजार द्या, पन्नास हजार द्या, असं माझ्याकडे काय नाव आहे ते ज्यांच्याकडे वैभव पाटील पैसे घेतलेत. शासनाचं जे घरकुलचं पैसे आहे ते वैभव पाटलाला अधिकार मागायचा नाही. हे लोकांचे गोरगरिबांचे घर बांधायचे पैसे शासन दिले ते, मग हे फडणवीस साहेबाला ह्यांना चालणार का? जे तुमचे वरचे आलेले पैसे हा वैभव पाटील लोकांचे पैसे सोडणार, पैसे मागतो या. माझी विनंती आहे सगळ्या जे जे घरकुलचे जे जे कामं झालेत तुम्ही त्याला धडा शिकवा. तुमचे त्यांनी पैसे घेतलेत ना, तुम्ही त्याला पैसे घेतल्याबद्दल तुम्ही त्या मतात त्याला धडा शिकवा, त्याला तुम्ही थांबवलं पाहिजे आता, अशी माझी त्यांना विनंती आहे. आता सदाभाऊंच्या सोशल मीडियावर थोडा क्लिप फिरतेत की पन्नास वर्ष झालं मी लोकांची सेवा केल्या, माझं कातड्याचं तुम्ही चप्पल करून घातलं, माझं ऋण फिटायचं नाही ते. आणि हे अपोजिट काय, ह्यांचं पोरगं कातड्याची चप्पल कातडं काढून ह्यांचं का का लोकांची कातडी काढते. ही तुम्ही लोकांना तुम्ही लोकांच्या पुढे घटना आणली पाहिजे. वैभव पाटील असा व्यक्ती आहे की विटा शहराला अजगराचा असा इटोळा घातलाय, इटोळा घालून जसं पाहिजे तसं अशी प्रॉपर्टी असं घालतोय गाड्यात, कशात घालतोय परत ते, हे ह्याला कुठं थांबलं पाहिजे. आता तुम्ही बघताय वैभव पाटील इलेक्शनमधून गायब आहे, सदाभाऊंचा चेहरा पुढे घेऊन काम चालू आहे. सदाभाऊ अजून किती दिवस काम करणार इलेक्शन नुसतं, सदाभाऊ परत गायब, त्यांच्या संस्था निवांत, म्हणजे हे परत लोकांपासून होत्या. त्यामुळं त्यांची संध्याकाळी सातला त्यांची त्यांची सभा आहे सातला, त्यांना मी चार प्रश्न विचारणार आहे. त्या सभेत त्यांनी उत्तर लोकांनी दिली पाहिजे ती. बाबा माझा पहिला प्रश्न असा आहे की ओबीसी समाजाच्या दत्तात्रय मेटकरी जमीन तुम्ही माघार देणार का? दुसरा प्रश्न असा आहे की या इंजिनिअरिंग कॉलेजवरून त्याला सोडणार का तुम्ही? विटा शहरात त्याला तर तुम्ही आणला पाहिजे, त्या घरी त्याला सोडला पाहिजे. तिसरा विषय असा आहे की घरकुलच्या लोकांचे पैसे वैभव पाटलांनी घेतलेत ते तुम्ही माघार देणार का? विट्यात बऱ्यापैकी लोकांना माहीत, त्यांच्या कार्यकर्त्यांना माहीत आहे की वैभव पाटील लोकांना पैसे मागतोय, मग हे पैसे लोकांनी माघार दिले पाहिजे, हा त्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही लोकांचे पैसे माघार देणार का? चौथा प्रश्न असा आहे की विटा नगरपालिकेचा कारभार सदाशिव पाटील बघणार का वैभव पाटील बघणार? इलेक्शन पुरतं तुम्ही स्वतः पुढे येताय आणि वैभव पाटील मागं ठेवताय, इलेक्शन झालं की त्या आत करताना तुम्ही बाहेर जाताय, तुम्ही त्याला कॉप्ट करणार, परत त्याला परत नगरपालिका कारभार ते बघणार, परत मागचं चालू, नगरपालिकेचे सगळ्या टक्केवारी वाढल्या, लोकांची काम होत नाही, लोकांची अडचण होत्या. त्यामुळे त्यांना प्रश्न आहे, माझा कारभार करणार कोण तुम्ही लोकांना सांगा, एक तर वैभव पाटील करणार का सदाशिव पाटील करणार, लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे. तुमच्या चेहऱ्यापुढे लोकांची फसवणूक तुम्ही करताय, लोकांना गोड बोलताय, भावनिक करताय, लोकांना तुम्ही आता क्लिप करतेत की मी प्रिय विटेकरांनो तुमची सेवा करायला संधी द्या मला, ही सेवा तुम्ही लोकांची करताय का?
आणखीन एक दोन घटना आहे त्या उद्या तुम्हाला मी देतो त्या सगळ्या घटना, त्याचं माझ्या प्रूफ माझ्याकडे कागद आहे त्याची. ह्या जो दत्तात्रय मेटकरी जो पुरुष आहे त्याचं मेंटलचं सर्टिफिकेट कागद माझ्याकडे, त्याला मनोरुग्ण आहे, त्याला रत्न रत्नागिरीचं आहे. हे हे माझ्याकडं आहे, हे तुम्हाला देतो मी, दस्तावेज कॉपी मी तुम्हाला देतो. ओबीसी समाजाच्या लोकांची फसवणूक होत्या असा तर माझा आरोप आहे. फसवणूक सदाशिव पाटील व वैभव पाटील दोघं करतात. ओबीसी लोकांनी शहाणं व्हावं, त्यांचा नाद सोडावा, त्यांच्यापुढे आम्ही तिसरा पर्याय उभा केलेला आहे. आम्हाला एक संधी द्या काम लोकांनी तुमची सेवा करायची. त्यामुळं ओबीसी लोकांना विनंती आहे की तुम्ही एक वेळेस एक वेळ फक्त तुम्ही हे सगळं माहिती घ्या, नक्की त्यांनी केलं आहे का नाही. मी पत्रकारांना दस्त सर्टिफिकेट हे सगळं देतोय मी.
थेट आरोप करताय, तर ते इतके दिवस मग तुम्ही का थांबला होता नेमकं?
हो, मला सगळी काल माहिती मिळाली. त्या कॉलेजवरचे शिक्षक पाच सहा मला भेटले, त्यांनी मला सगळी माहिती सांगितली. मग मी सगळी कागद सगळी गोळा केली, मला माहिती मिळाली तेव्हा मी तुम्हाला मी आज सगळे कागद दिले, तुमच्यासमोर दिलेत. ही घटना आमदारांना माहीत आहे असं मला काल कळालं. आमदार ह्या विषयात काय बोलत नाहीत, त्यांना सगळी घटना माहीत आहे, काय गेलं काय नाही. त्यामुळे मी आज लोकांना सांगितलं पाहिजे, ओबीसी लोकांच्या लोकांच्यावर अन्याय होतो या. तुम्ही राजकारण काय अमृत करताय, तुम्ही लोकांच्या जमीन लिहून घेताय ओबीसी लोकांच्या, तुम्ही त्यांना मतं मागताय. अनिल म्हणजे काय अवस्था केली ओबीसीच्या, तुम्हाला माहिती आहे त्यांनी काय अवस्था केली. त्यामुळे त्यांचा असा माझा आरोप आहे की त्यांचं प्रेम फक्त पैशावर, त्यांना लोकांचं काय घेणं देणं नाही.
आता हा आरोप एका अं, पार्टीवर तुम्ही केला, त्यानंतर तुमच्यासमोर दुसरी अं, दुसरी राजकीय पक्षही आहे.
हो,
आता राष्ट्रवादीला तुम्ही मतदान करताय आणि अं, भारतीय जनता पार्टीवरती आरोप करताय, परंतु एक पार्टी अजून आहे तशीच आहे. म्हणजे नेमकं
ती पार्टी त्यांना शांतच आहे, त्यांना घेणं देणं नाही काय. ती पार्टी आत्तापर्यंत एवढं घोटाळा जमिनीच केलं वैभव पाटलांनी, त्यांनी कधी बाहेर काढलं नाही, त्यांनी त्याच्यावर आरोप कधी केलं नाही. ते दोघांचं सेटलमेंट आहे, एकमेकास कुणी काय काढत नाही. त्यामुळं आम्हाला तिसरा पर्याय म्हणून आम्ही लोकांच्या पुढे आलो आहे. आम्ही ही आमची भूमिका ठाम आहे, आम्ही त्यांचा प्रस्ताव घोटाळा बाहेर आम्ही काढणारच आहे.
किती मोठ्या प्रमाणात घोटाळा झालाय?
दस्त आहे, ह्या जागेची सरकारी किंमत आहे सव्वा कोटी रुपये. स्टॅम्प ड्युटी रुपये भरले नाही, पाचशे रुपये स्टॅम्पवर दस्त करून घेतला आहे. त्या जागेची मार्केट व्हॅल्यू दहा ते बारा कोटी रुपये आहे. आता इतका मोठा घोटाळा विटा शहराचा मोठा घोटाळा. आणि दुसरा विषय की व्यक्ती तिकडे आहे त्यांनी त्याला त्यांनी सोडलेलं नाही बाहेर. लोकांचं कळालं, त्याला नेऊन तिथं ठेवला, त्याला तिथं काम लावलं आहे. म्हणजे पैसे लिहून प्रॉपर्टी लिहून घेतली ती घेतली दहा बारा कोटी रुपयाची, त्याला तिथं बंगला लावला आहे, साफ करायला साफसफाई लावला करा तिथं. म्हणजे हे मोठा ते अन्याय आहे. ओबीसी समाजानं ह्यात हुशार व्हावं, ह्याची माहिती घ्यावी. समजा मी खोटं बोलतो या, भाऊने सांगावं सभेत आज, बाबा पंकज दबडे खोटं बोलतो या, त्याचा आरोपात तथ्य नाही, घरकुलचे पैसे वय पाटलांनी घेतले नाही ते, माझ्याकडे या द्या, माझ्याकडे नाव आहे त्याची, पुन्हा पैसे मागून घेतले ते. माझ्याकडे एका मित्राला माझ्या त्याचं रेकॉर्डिंग पण आहे, स्वतः वय पाटलांनी फोन केलेला पैशासाठी. मी खोटं बोलतोय, मा त्यांनी सांगू द्या मी खोटं बोलतो या.
ह्यातली दुसरी ह्या आठवड्यातली घटना आहे. ह्या आठवड्यात तीस ते चाळीस लोकांना रडून फास लावला, वैभव पाटलांनी फास लावला आहे. त्याची मला माहिती सगळी मिळाल्या. राहिली माहिती मला आज मिळते, मी तुम्हाला माहिती उद्या सांगतो बरं सगळी. असा विषय आहे की जे लोक ज्याचा काय संबंध नाही त्या लोकांची प्रॉपर्टी अजून हे काहीतरी व्याप केलं आहे. सगळी मला माहिती आज मिळेल, मी तुम्हाला सगळं देतो माहिती परत. विटा फाईल्स जी आता फेसबुकला क्लिप फिरत्या विटा फाईल्स, आजचा पार्ट पाहिला, उद्या पार्ट दुसरा पार्ट आहे आपला. आणि त्यांचं नसलं बाबा त्यांनी काय केलं नसलं त्यांना दिला चान्स, संध्याकाळी सातला दिवस सभा आहे, त्या सभेत सदाभाऊन सांगावं वैभव पाटलानं जमीन लिहून घेतली नाही, वेडाला कॉलेजमध्ये डांबला नाही, किंवा तिसरा विषय असा आहे घरकुलचे पैसे घेतले नाही, तुम्हाला दिला संधी, तुम्ही सातला लोकांच्या पुढे सांगा, तुमचं भाषण ऐका लोक येते त्याला सांगा तुम्ही ना आम्ही यातलं काय केलं नाही म्हणून. ते
यालाच लागून एक प्रश्न असा की काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ज्यावेळी सभा होती त्यावेळी अमोल बाबर यांनी थेट आव्हान दिलं की तुम्ही पण आम्ही जर निधी आणला नाही तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन स्टेजवर या आणि तुम्ही माघार घ्या वगैरे आव्हान दिलं. त्यालाही उत्तर त्यांनी अजून काही दिलेलं नाही. आज तुम्ही पण हे सांगताय, पण हे पण किती नेमके उत्तर देतील हेही साशंकताच आहे. ह्याच्याबद्दल तुम्ही असं विटेकरांना काय आव्हान कराल, नेमकं काय करायला पाहिजे?
मी तुमच्यापुढे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला देणार आहे. मी तुम्ही तुमच्या माध्यमात लोकांना कळावी ते असं आमचं आव्हान आहे. लोकांनी जी माहिती घ्यावी. दत्तात्रय मेटकरी हा कुठं आहे आता, त्याचं नक्की चाललंय काय, त्याची प्रॉपर्टी लिहून घेतली, बक्षीपत्र घेतली, त्याला रुपये दिला नाही, हे कागद माझ्याकडे, मी खोटं बोलणार तुमच्यापुढे नाही काय. आणि त्यांच्या पुढे बोलायला जागा नसणार त्यामध्ये पुढे येत नाहीत ना. मी त्यांना आव्हान करतोय आता सदाभाऊंना, तुमच्या निवड तुमच्या पुढून तुम्हीच फोडून इलेक्शन विटा लढवत तुमच्या चेहरा पुढे गेलाय, तुम्ही पटून लोकांना सांगा बाबा मी काही केलं नाही म्हणून, माझ्या पोरांना काही केलं नाही म्हणून काय. मी तुम्हाला मी क्लिअर देतो तुम्हाला माहिती तुम्हाला त्यातली.
आता तुम्ही जो आरोप केला त्याला डांबून ठेवते म्हणून, त्याच्या नातेवाईकापैकी कोणी नाही का?
हो, त्याचा त्या
बायको मंडळी असं कोणी त्यांचं?
त्याला वारस कोणच नाही. त्याचा पुतण्या सुनील मेटकरी त्यांना सांभाळत होता, त्या माघारी उचलून घेऊन दस्त केला, त्याला तिकडे त्यांनी ठेवलाय.
परत ह्यांनी त्याच्या नातेवाईकांनी काही त्याची चौकशी केली नाही का, कुठे गेलाय काय,
त्यांची ताकद पुरत नाही. शेवटी हे पाटलं आहे ते ह्यांच्या दहशीत दबाव पुढं आता ह्यांनी सगळ्यांनी दमदाटी चालू केल्या. प्रभाग सातमध्ये दम द्यायला चालू केले ते. आमच्या आता काल आमच्या भागातील लोकांनी दमदाटी चालू केली आहे करायला. पहिलं इथं कसं होतं की पाटलकी होती, ह्यांना लोक भेट होते, आता लोक भेट नाही ते जे पळतेत त्यांना दम द्यायचं काम चालू केलं आहे. सरळ सरळ बापल्या दोघांना दम लोकांना भेटून दम देते ती. आम्ही जाय परत बघतोच कोण करतं तुमच्या बरोबर मत दिले ते, असं चालू आहे यांचं काम.
कोणाला दम दिला त्यांनी?
बरंच लोकांनी दिलेत, कार्यकर्त्यांनी दिलेत तुम्ही.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.